मित्र हो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. आपण चाललो आहोत हडपसरजवळील रामटेकडीवर असणारा एक सुंदर आश्रम पाहण्यासाठी. SRPFच्या या कमानीतूनच पुढे आपल्याला रामटेकडीकडे जायचं आहे. पुणे स्टेशनपासनं रामटेकडीचं अंतर साधारणतः 8 ते 9 किलोमीटर आहे. रेसकोर्सच्या पुढे आल्यावर फातिमानगरच्या पुढच्या चौकातून उजव्या बाजूला आपल्याला रामटेकडीकडे वळावं लागतं. समोर दिसणाऱ्या RPF बीटच्या बाजूनेच वरती टेकडीवर रस्ता जातो. येथूनच पुढे वर साधारण 600 ते 700 मीटर अंतरावर बाबा शारदाराम स्वामींचा आश्रम आहे. येथील हिरवीगार झाडी आणि शांत वातावरण पाहून आपणास एकदम प्रसन्न वाटते. रस्ता देखील चांगला आहे. गाडी अगदी आश्रमापर्यंत येऊ शकते. या रस्त्यानेच आपण वर आलो आहोत. चला, आता आपण आश्रमाच्या जवळ पोहोचत आहोत. मित्र हो, सुप्रभात, शुभ सकाळ. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण आज आलो आहे पुण्यातील प्रसिद्ध अशा रामटेकडीवर. श्री रामतीर्थ असं म्हणतात. स्वारगेटपासून, पुण्यापासून हडपसरला जाणाऱ्या रस्त्यावर आपल्याला ही उजव्या बाजूला ही टेकडी लागते, अर्थात रामटेकडी. ही फार जुनी रामटेकडी आहे. लोक इथं एक्सरसाइज करायला, सकाळी व्यायाम करायला वगैरे येतात. तर याच टेकडीवर एक सुंदर आश्रम आहे. माझ्या पाठी तुम्ही बघत असाल, उदासीन बाबांचा हा आश्रम आहे आणि या आश्रमाला भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. आता हा आश्रम आतून कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. चला, आपण आता आश्रमात जाऊया. कुंभमेळा म्हटलं की आखाडा हा आलाच. साधू महात्म्यांच्या आखाड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आखाडातील साधूंच्या सहभागाशिवाय कुंभमेळा संपन्न होत नाही. अशा 13 पारंपरिक आखाड्यांपैकी एक महत्त्वाचा असणारा असा उदासीन आखाडा. याच आखाड्याचे साधू महंत उदासीन बाबा शारदाराम यांचा हा आश्रम, अर्थात उदासीनगड श्रीतीर्थ रामटेकडी. बाहेरून पाहिल्यास या आश्रमाची रचना एखाद्या गढीप्रमाणेच वाटते. या आश्रमाच्या चोहोबाजूनी मजबूत तटबंदी असून याच्या प्रवेशद्वाराचे बांधकाम एखाद्या गडकिल्ल्यासारखेच आहे. याच आश्रमात शारदाराम स्वामींचं समाधी मंदिर देखील आहे. चला, आज जाऊन आपण उदासीन बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊ आणि आतील संपूर्ण परिसर फिरू.
आपण समोर जे पाहतोय ते आहे उदासीन बाबा शारदाराम यांचं समाधी मंदिर. या मंदिराच्या छतावर जर आपण पाहिलं तर अगदी कल्पकतेने कोरलेलं ओम आणि स्वस्तिक आपल्या नजरेस पडतं. स्वामींच्या या मंदिरातील समाधीस्थळ, येथील ध्यानधारणागृह आणि इथली नीरव शांतता पाहून मन अगदी मंत्रमुग्ध होते. समोर आपणास उदासीन बाबांची समाधी दिसत आहे. आपण समाधीचं दर्शन घेऊ आणि उदासीन बाबांच्या मूर्तीला नमस्कार करू. उदासीन बाबांच्या जीवनातील काही प्रसंग येथे भित्तिशिल्प स्वरूपात साकारलेले आहेत.
या समाधी मंदिराच्या बाहेरच एक बंद अशी गुहा आहे. येथेच उदासीन बाबा शारदारामजी तपश्चर्येला बसत असत. या समाधी मंदिराच्या भोवतालचा परिसरसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या आश्रमाची फार कमी लोकांना माहिती असल्यामुळे येथे वर्दळ तशी खूपच कमी आहे. या आश्रमाच्या आवारात आपल्याला काही छोटी मोठी मंदिरंसुद्धा पाहायला मिळतात. उदासीन बाबांची एक मोठी प्रतिमा येथे आश्रमात लावण्यात आलेली आहे आणि याच्याच समोर एक मस्त असं शिवमंदिर देखील आहे. या शिवमंदिराच्या आवारात आपल्याला राधाकृष्णाचं तसेच श्री प्रभू रामचंद्राचं मंदिर देखील पाहायला मिळतं. येथेच उजव्या बाजूला एक सुंदर असं छोटंसं मारुतीचं मंदिर देखील आहे. आपण मुख्य मंदिरात जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव.
होम हवन करण्याची ही जागा. आश्रमामध्ये राहणाऱ्या साधू महंतांसाठी येथे भोजनालयाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. भोजनालयाच्या समोरच एक छोटीशी गोशाळा सुद्धा पाहायला मिळते. उदासीन संप्रदायाचा हा आश्रम फार जुना आणि पुरातन असा आहे. आपणास येथील सर्व परिसर दाखवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. चला, हा पूर्ण आश्रम पाहून झाला. उदासीन बाबांचं दर्शनही घेतलं. आखाड्याचे उदासीन बाबा इथे. आणि आता आपण बाहेर पडूया. या आश्रमाच्या बाहेरील रामटेकडीचा परिसर सुद्धा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. मित्र, पुण्यामधील अनेक सुप्रसिद्ध अशा टेकड्यांपैकी असलेली ही एक टेकडी म्हणजे रामटेकडी. या रामटेकडीचा आजूबाजूचा सगळा परिसर तुम्हाला मी दाखवतो.
पूर्वी पूर्ण मोकळी होती ही टेकडी, आता अनेक सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं इथे झालेत, खूप बांधकामं झालेत. आणि समोर बघा आपल्याला दिसतोय तो सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड.
मित्रांनो, रामटेकडीवरील उदासीन बाबा शारदाराम आश्रमाचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.